दानोळी येथील सौ रोशनी पद्माकर देशमुख जिल्हा परिषद निवडणूक लढवणार. दानोळी तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते पद्माकर देशमुख यांच्या पत्नी सौ रोशनी देशमुख दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे इंडियाचा आवाजशी बोलताना स्पष्ट केले. सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी अनेकांच्या मदतीसाठी धावून जाणारे, सर्व जाती धर्माच्या लोकांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून चळवळीत भाग घेणारे आणि लोकांच्या न्याय हक्कासाठी प्रसंगी आंदोलन करणारे युवा नेतृत्व पद्माकर देशमुख यांच्या पत्नी सौ रोशनी देशमुख या दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघात SC महिला आरक्षण पडल्याने शिव शाहू फुले आंबेडकर या महापुरुषांचा विचार समाजात रुजवून सर्व समाजातील घटकांना न्याय देण्यासाठी आणि जिल्हा परिषद मतदारसंघातील विकास कामासाठी तसेच महिलांचे हात बळकट करण्यासाठी, महिलांना शिक्षित करण्यासाठी आता मी दानोळी जिल्हा परिषद निवडणूक लढविणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे अशा चळवळीचा वारसा लाभलेल्या सौ रोशनी पद्माकर देशमुख यांच्या नावाची आणि त्यांना तिकीट मिळायलाच पाहिजे अशी दानोळी पंचक्रोशीत चर्चा जोर धरू लागली आहे. INDIACHA AWAJ न्यूजसाठी रवींद्र कांबळे.